सूर्या फाउंडेशन खानदेशातील विद्यार्थी, युवक आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी जळगाव शहरात गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेला खानदेश करिअर महोत्सव हा महत्त्वपूर्ण ठरला. दहा एप्रिल, अकरा एप्रिल, बारा एप्रिल दरम्यान जळगाव शहरात शिवतीर्थ येथे हजारो तरुण तरुणींनी भेट देऊन विविध संस्थांची माहिती जाणून घेतली. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, विविध पुरस्कार वितरण आणि व्याख्यानाद्वारे यशस्वी समारोप करण्यात आला. या तीन दिवसात बाराशेपेक्षा अधिक तरुणांनी यावेळी भेट दिली आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण, रोजगार, उद्योग आणि स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेल्या विविध संधीबद्दल मार्गदर्शन करण्याच्या उद्देशाने या खानदेश करिअर महोत्सवाचे आयोजन सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चनाताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांसाठी विविध क्षेत्रातील तज्ज्ञ, अधिकारी, उद्योगपती, मान्यवर या कार्यक्रमाला आले असून विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले आहे. जळगाव येथील मुळजी जेठा महाविद्यालयातील लेफ्टनंट प्राध्यापक डॉक्टर योगेश बोरसे यांनी संरक्षण व करिअर या विषयावर युवकांना मार्गदर्शन केले. खानदेश करिअर महोत्सवाचा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी समारोप झाला असून याप्रसंगी विविध शैक्षणिक संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच आदर्श शिक्षकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुषा अडावतकर तर आभार सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चनाताई सूर्यवंशी यांनी मानले.
दादा, काय सांगणार, खानदेश करिअर महोत्सवचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि आज त्याचा समारोप आहे.
आज समारोप आहे
या ठिकाणी महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात पहिलाच हा उपक्रम आहे. सूर्या फाउंडेशन आयोजित आर्य अर्चनाताई सूर्यवंशी यांनी आज उपक्रम घेतला आहे, करिअर महोत्सव. जळगावमध्ये अनेक उत्सव झाले, महोत्सव झाले, मात्र करिअरच्या दृष्टिकोनातून हा जो महोत्सव आहे आणि गेल्या दोन दिवसापासून मी पाहता समारोपाचा दिवस आहे. प्रसिद्ध कलाकार अलकाताई कुबल या ठिकाणी येऊन गेल्या, त्यांनी खूप मार्गदर्शन केलं. या ठिकाणी अहिराणी भाषेतले आमचे वक्ते प्रवीण भालेराव या ठिकाणी, माळी माळी या ठिकाणी येऊन गेले. या ठिकाणी कवी राऊत या ठिकाणी येऊन गेले. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी झाला. निश्चितपणे हा जरी उपक्रम यांचा हा पहिला उपक्रम आहे, कुठलाही प्रयत्न पहिल्यांदा जेव्हा होतो तेव्हा अडचणी येतात, मात्र अर्चनाताई सूर्यवंशी आणि त्यांच्या टीमने जी मेहनत घेतली आणि ती मेहनत घेऊन आज म्हणजे खरं तर त्यांना या कार्यक्रमाचं समाधान प्रत्येकाला वाटत असेल की अतिशय संघर्ष करून यांनी हा महोत्सव या ठिकाणी उत्साहितपणे म्हणजे संपन्न झाला आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद खानदेशकरांना जळगाव शहरातील प्रत्येक घरापर्यंत हा विष महोत्सवाचा विषय म्हणजे गेला. पुढच्या वेळेस ज्यावेळेस हा महोत्सव या ठिकाणी भरेल यावेळेस चौपटीने या ठिकाणी गर्दी राहील. हा जो उत्सव आयोजित केला अर्चनाताई सूर्यवंशी आणि त्यांच्या टीमचं या ठिकाणी मी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो.
काय काय सांगणार सर, खानदेश करिअर महोत्सवचा आज समारोप होता आणि या ठिकाणी तुम्ही अ, खानदेश करिअर महोत्सवाला आज भेट दिलेली आहे.
अ, सूर्या फाउंडेशननी हे फार महत्त्वाचं कार्य हातात घेतलं आणि विशेष म्हणजे अ, अर्चना सूर्यवंशी मॅडम यांचा मोलाचा स- अ, सहकार्य ह्या सगळ्या म्हणजे हे पूर्ण टीमचं आज त्यांनी अ, इथे स सगळ्यांचं स्वागत केलं. आणि अ, इथे महत्त्वाचं म्हणजे एज्युकेशनसाठी जे काही आवश्यक आहे, पुढच्या करिअरसाठी घडवण्यासाठी जे काही आवश्यक आहे आणि ह्याच्या सब संदर्भात त्यांना गायडन्स अवेलेबल करून दिलं. आणि या प्रकारचं असं पहिलंच अ, सत्र इथे जे झालं आणि त्याला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांनी दिला. आणि म- अ, मी तर बघितलं की ज्यांनी शिक्षण क्षेत्रात चांगलं कार्य केलेलं आहे आणि या सगळ्यांचं त्यांनी इथे स्वागत, अ, अभिनंदन आणि त्यांना अ, स्मृतिचिन्ह वगैरे सगळं दिलं. तर हे मोटिवेशनल कार्यसुद्धा त्यांनी हे अ, करत आहेत आणि त्याबद्दल आमच्याकडून सुद्धा त्यांना भरभरून शुभेच्छा आणि हेच कार्य त्यांनी निरंतर करत राहावं याच्यासाठी शुभेच्छा.
काय सांगणार, सूर्या फाउंडेशनतर्फे या ठिकाणी खानदेश करिअर महोत्सव घेण्यात आला आहे ना, त्याचा आज समारोप आहे. आपण पहिल्या दिवसापासून यामध्ये श- सहभागी आहात, काय सांगणार?
नमस्कार, मी विजय पवार, शिक्षण विस्तार अधिकारी, जळगाव. या तीन दिवसीय खानदेश करिअर करिअर महोत्सवाच्या निमित्ताने आज समारोप आहे. तीनही दिवस मी या ठिकाणी उपस्थित होतो आणि या खानदेश करिअर महोत्सवाच्या माध्यमातून जळगाव शहरातील महिला, युवक, विद्यार्थी यांच्यासाठी एक शैक्षणिक मेजवानी तर होतीच, त्यासोबतच एक सामाजिक प्रबोधनाची सुद्धा कामगिरी या महोत्सवाच्या माध्यमातून पार पडलेली आहे. कारण पहिल्या दिवशी प्रसिद्ध सिने अभिनेत्री अलका कुबल यांनी महिलांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या विरोधात होणाऱ्या अत्याचारांच्या बाबतीमध्ये फार चांगलं प्रबोधन भगिनींचं केलेलं आहे. त्यानंतर प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांनीसुद्धा विद्यार्थ्यांचं, तरुणांचं अतिशय जाज्वल्य त्यांची देशभावनेला हात घालत त्यांचं प्रबोधन या ठिकाणी केलं. आणि आज शेवटच्या दिवशी या ठिकाणी अनेक संस्था, अनेक शिक्षक, विविध क्षेत्रातील मान्यवर यांचा सत्कार हा त्यांना प्रेरणा देणारा आहे. आणि नक्कीच जळगावच्या या शैक्षणिक आणि सांस्कृतिक वातावरणामध्ये या खानदेश करिअर महोत्सव त्याने जळगाव शहराच्या शिरपेचामध्ये तुरा रोवलेला आहे.
सर, अर्चनाताई सूर्यवंशी यांनी या राबवलेल्या उपक्रमाबद्दल काय सांगाल?
सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चनाताई सूर्यवंशी, आदरणीय प्रशांत दादा हे नेहमीच सामाजिक आणि शैक्षणिक कामामध्ये आघाडीवर असतात. त्यांची पाळधी या ठिकाणी नोबल इंग्लिश मिडियम शाळासुद्धा आहे. अतिशय चांगलं दर्जेदार शिक्षण ते देत असतात. शाळे शिक्षण विद्यार्थ्यांना शिक्षण देत असतानाच समाजामध्ये शैक्षणिक जागृती करावी हा त्यांचा उद्देश होता आणि तो उद्देश या खानदेश करिअर महोत्सवामध्ये साध्य झालेला दिसतो.
आपलं नाव सर?
विजय पवार, शिक्षण विस्तार अधिकारी, जळगाव.
ताई, काय सांगणार, सूर्या फाउंडेशनतर्फे या ठिकाणी आपल्या माध्यमातून करिअर महोत्सव भरवण्यात आला होता?
सर, आम्ही पहिल्यांदाच हा प्रयत्न केला होता शैक्षणिक महोत्सवाचा आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे तसं बघितलं, पहिल्या दिवशी अलकाताई कुबल आल्या, त्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिला. कालच्या दिवशी कवी अनंत राऊत होते. कवी अनंत राऊत सरांना ऐकण्यासाठी मला वाटतं पाचशे सातशेच्या वर पब्लिक आपली होती. पब्लिक सगळ्यांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला. आजही आपला समारोप होता. आज आणि आदरणीय नामदार मान शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे येणार होते, पण त्यांच्या काही अडचणी असल्यास ते येऊ शकले नाहीत. पण त्यांनी आपल्याला शुभेच्छा पत्रही पाठवले, त्यांच्या शुभेच्छाही पाठवलेल्या आहेत. आणि आपण आता पुढच्या वर्षी आपण यावेळेस जिल्हाभर राज्यभरावर काम केलेलं होतं, पुढच्या वर्षी आपण देशभरातनं याच्यावर काम करू. काही ज्या दिल्लीच्या आपल्या U P S C M P S C academy आहेत त्यांना बोलवायचा प्रयत्न करू आणि यासाठी मला जळगाव जळगावकरांची साथ पुन्हा लागेल आणि ते मला नक्कीच साथ देतील असं वाटतं. आणि सर
तर यामध्ये विविध क्षेत्रात कार्य करणारे जे व्यक्ती असेल, संस्था असतील, यांचा सुद्धा या ठिकाणी गौरव करण्यात आलेला आहे. काय सांगाल?
हो सर, ॲक्च्युली हे जे आहे हा शिक्षणाचा कुंभ मेळावाच आहे आणि आपलं पूर्ण शैक्षणिक असल्यामुळे कालही आपण युवकांचा स-, स-, सत्कार सन्मान केला. तर युवकांनी ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांची का प्रगती केली होती तशांचा आपण काल सन्मान केला. आणि आज आपण शै शैक्षणिक संस्था त्याही जिल्हाभरातल्या होत्या, चाळीसगाव, भडगाव, पा एरंडोल, पारोडापासून होत्या, त्यांचाही सत्कार केला. काही आदर्श शिक्षक होते ज्यांच्यामुळे चांगले विद्यार्थी घडले. ॲक्च्युली शिक्षक अस चांगला असेल तर विद्यार्थी चांगला घडतो, तर अशा शिक्षकांचाही आपण सन्मान सोहळा यावेळी दिवशी यावर्षी केला आहे. पुढच्या वर्षी आपण जिल्हा राज्यभरातनं शिक्षक बोलवू आणि त्यांना सत्कार सन्मान सोहळा करू असं सांगतो.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर अर्चना प्रशांत सूर्यवंशी.